Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. हडपसरमधील शेतकरी तसेच हॉटेल व्यवस्थापक Satish वाघ यांच्या अपहरण व खून प्रकरणाला वेगळे वळण लागलं असून या खून प्रकरणात त्यांच्या पत्नीचा सहभाग असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पत्नीनेच सतीश वाघ यांच्या खुनाची सुपारी दिल्याचं पोलीस तपासातून स्पष्ट झालंय. त्यामुळे या गुन्ह्यात त्यांच्या पत्नीला देखील बुधवारी अटक करण्यात आली आहे. मोहिनी सतीश वाघ असे सतीश वाघ यांच्या पत्नीचं नाव आहे. सतीश वाघ यांचे 9 डिसेंबरला पहाटे अपहरण करून त्यांचा Uruli Kanchan भागातील शिंदेवणे घाटात खून करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी यापूर्वी पवन श्यामसुंदर शर्मा, नवनाथ अर्जुन गुरसाळे, विकास उर्फ विक्की सीताराम शिंदे, अक्षय उर्फ सोन्या हरीश जावळकर आणि अतिश संतोष जाधव यांना अटक केली आहे. या खून प्रकरणात प्रथम वाघ यांच्या घरी भाड्याने राहणाऱ्या अक्षय जावळकर याने 5 लाख रुपयांची सुपारी देऊन वाघ यांचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता तपासात सतीश वाघ यांच्या खुनाची सुपारी वाघ यांच्याच पत्नीने दिल्याचं समोर आलंय. गुन्हे शाखेने पत्नीला अटक केली असून तपास सुरू केलाय. मोहिनी हिने पतीच्या खुनाची सुपारी का दिली? ही सुपारी कोणाच्या माध्यमातून देण्यात आली आहे? गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का? जावळकर याने इतर आरोपींना दिलेले 5 लाख रुपये कुठून आले याचा पोलीस तपास करते. वाघ अपहरण व खून प्रकरणात अटक आरोपी अतिश संतोष जाधव याला लष्कर न्यायालयाने 30 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सतीश वाघ यांचा खून केल्यानंतर पसार झालेल्या आरोपी अतिशला धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील इंदिरानगर येथून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपी अतिश विरोधात हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले. आरोपी अतिश जाधव याने साथीदार पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे या तिघांसोबत मिळून हा गुन्हा केला असून त्यासाठी आरोपी अक्षय जावळकर याने सुपारी दिल्याची कबुली चौकशीत दिली आहे, असे पोलिसांनी न्यायालयात सांगितलंय. जाधव याची यापूर्वी अटकेत असलेल्या साथीदारांसोबत एकत्रित चौकशी करायची, त्यासाठी आरोपीला पोलीस कोठडी देण्याची मागणी सहाय्यक सरकारी वकील डॉक्टर आम्रपाली कस्तुरी यांनी केली आहे. न्यायालयाने ती मान्यही केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.